Hello friends, good morning, welcome to my new blog. तर चला, ब्लॉगची सुरुवात झालेली आहे सकाळी दहा वाजल्यापासून. तर दोन दिवस झाले इकडचा तिकडचाच ब्लॉग चालू आहे आणि आजचा पण तोच आहे. परवा दिवशी ज्या मैत्रिणीकडे गेले त्याच मैत्रिणीकडे आज पूजेला जायचं. तर तिने साडी वगैरे घालून यायला सांगितलं, म्हणून मग मी ही साडी घातली सिम्पल. ती म्हणाली होती की काठपदर वगैरे, पण आता मला ते भारी भारी वाटते एकदम, म्हणून म्हटलं आपलं आहे ते सिम्पल घालू. तर ही ब्लाऊजची बाही बघू शकताय तुम्ही, किती छान शिवलेली आहे मी बटरफ्लाय. तुम्हालाही पाहिजे असेल तर मला कमेंट करायची, मात्र सांगायचं की दाखव म्हणून, तरच मी दाखवेन. तर आता माझं घरातलं वगैरे काम आवरलंय आणि स्वयंपाक मी काही केलाच नाही, टाइमच भेटला नाही. दहापर्यंत घरातलीच कामं आवरत नाहीत. मी की थोडीशी म्हणजे कणिक वगैरे मळून जाऊ का, पण दोन अडीच तास तिथे लागतील, तोपर्यंत कणिक जास्तच हे होऊन जाईल ना, ते त्याच्यापेक्षा राहू दे, तांदूळ थोडासा भिजत टाकून जाते. मग बघू साडेबारापर्यंत परत येण्याचा प्रयत्न करेन आम्ही, कारण माझं पण काम आहे ना. आता गणपतीची मला तयारी करायची आहे, गणपतीसाठी खूप ब्लाऊज आले शिवायला आणि मला माझे स्वतःचे पण शिवायचे आहेत. अशा सिंपल साड्या वगैरे घालायला बरं वाटेल ना गणपतीमध्ये, पटकन आपलं आवरून जायला. मी सगळ्या ब्लाऊजची बाही अशी करते, मला ही बाही खूप आवडते. तर चला, तांदूळ थोडा भिजत टाकते, अजून केस वगैरे बांधायचे, बांधेन आता मी आणि मग जाईन आम्ही. सव्वा दहाला यायला सांगितले, टायमिंग आहे साडे अकराची, पण ती जरा जवळची मैत्रीण असल्यामुळे थोडीशी तिला हेल्प करण्यासाठी आम्ही लवकर जातोय. तर फ्रेंड्स, मी आता इथं तयार झालोय, आता मैत्रीण पण माझी येत आहे. तर चला, स्वयंपाकाचंच टेन्शन आहे, मी काय केलंच नाही, आल्यानंतर करायला पाहिजे. एवढ्या लवकर मला काही सुचना पण झाले. मी आता बाहेर आले, येईलच माझी मैत्रीण आलेली आहे मैत्रीण. चला चला, तिला मग म्हटलं हे करते बाबा जाई. तुळशीचं झाड किती छान सजवलं.
तर फ्रेंड्स, आम्ही पोचलेलो आहे मैत्रिणीच्या घरी आणि तुम्ही बघू शकता इथं तिने किती छान पूजा केलेली आहे.
बहुत काम करती है.
लगाना लगाना जरूरी है ना.
हो गया.
इनकी बनाई लो, एक्स्ट्रा में काम करेंगे, काम आएंगे. खींचना है.
झालं का?
आंटी को देखने के लिए बोल दो.
लग रही.
तब से आपने फोटो क्यों नहीं खींचा आपने?
तुमचं मापात आहे.
साईज नाही क्या?
किती छोटी नाही, आम्हीच बांगड्या टाकल्या त्याच्यात, छोटी नाही एवढी.
రా, అందరూ పోయినాక వస్తున్నావా?
ఎక్కడక్క ఈయనతో నాకు ఇదే సరిపోతుంది.
मी बघितलं, पूजा वगैरे केली, तर आता इथे प्रसाद द्यायला चालू आहे.
नाही ना आता. तुम्ही घरी आले काय?
चना और इसमें क्या है? इसमें भी खीर है.
फोटो.
जमाना में
अरे कैसे साफ हो जावे बहना.
काय पूजेचं करताय? हम तो पहले आए.
అది వెండి లక్ష్మీ బొమ్మ.
राज.
లక్ష్మీ బొమ్మ వెండి.
हाय.
చూడలేదా? చూపిస్తాను వెండిదే అది.
हे मोबाईल गॅलरी भरली, इकडे बघ आता.
हाँ, लगा दो, लगाना है.
ह्या ताई कुठच्या आहेत तर? चाळीसगावचे आहेत तर नाशिकच का सांगतो तुम्ही? चाळीसगाव सांगायचं. किती दिवसापासून
नाही, आम्ही
या चार.
मम्मीने एकाला बनवलं सकाळी आदिवासी आणि दुसऱ्याला तर कसा बनवलाय, हिरो बनवून आणलाय.
इधर बात करनी करा.
चलो दीदी, हमें भी जाना है. राज, बोल ना.
नहीं जाना, इधर ही बैठ.
दे दिया ना.
मला झोप येते असं.
म्हण ना, मला झोप येते का? कशाने झोप येते तुला?
झोप येते बाई बेचारा. जेवण झालं, पोट भर. जेवण झालं ना? जेवण झालं तुझं?
त्याला बोलवायला लागतं.
झोप लागते, झोपून घे.
झोप येते बाळा.
पूर्ण गुंगला आहे तू, झोपून.
आज सायलेंट मोडमध्ये आहे. तर फ्रेंड्स, मी आता घरी आली आहे. खूप थकून आले बाबा, कंटाळा येतो. कुठं जर असं गेलं ना की मला लई कंटाळा येते, काय करू वाटत नाही. पण काय करू आता, स्वयंपाक पण करायचा. सव्वा एक वाजलेला आहे.
तर फ्रेंड्स, दुपारचं जेवण वगैरे झालं आणि मी आता आली आहे भाजी नेण्यासाठी.
हेच सगळ्या वांगी कसं
बीस की
दे दो आता.
बीस रुपये पाव, बीस.
आता आम्ही आलोय एक खिलोना घ्यायला बाळाला.
तुला विजय तिथूनच घ्यावं काय नाही, पण ती लई कमी देते.
फ्रेंड्स, घरी आलोय आणि मुलांसाठी येताना जरा पाणीपुरी आणली होती, ती आता दोघं पण खातायत.
एवढा कंटाळा आलाय आज दिवसभर. त्या पहिला मैत्रिणीच्या घरी गेलो, तिकडे धावपळ झाली. त्याच्यानंतर घरी आलो, घरी पटकन येऊन स्वयंपाक केला. सव्वा एक वाजता झालो ना, सव्वा दहा वाजता गेलतो आम्ही. मी सव्वा दहा वाजल्यापासून तयार होते आणि आले मी तिकडून सव्वा एकला. त्याच्यानंतर पटकन स्वयंपाक केला, कारण हे दीड वाजता येतात, तरी नशीब आज पावणे दोन वाजले यांना यायला. आणि धावपळीने स्वयंपाक वगैरे केला, आज खूप धावपळ झाली. त्याच्यानंतर थोडीशी विश्रांती घेतली, थोडंसं जेवण वगैरे, आणि परत मग भाजी आणायला. बापरे, खूप धावपळ झाली. मग त्या बाजारात फिरून फिरून आता कंटाळा आलाय. चला तुम्हाला दाखवते मी आज भाजी काय आणली ते. तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीनच असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया गाईज नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching.